भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीनं विद्यार्थ्यांना वह्या आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
विजापूर रोड परिसरातील उत्कर्ष नगरातील महानगरपालिका शाळा नंबर 4 इथं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्या पुढाकारातून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या तसंच इतर शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला शाळा नंबर 4चे मुख्याध्यापक संतोष जाधवर, शंकर पराडे, सतीश मस्के, यशवंत जाधव, दत्ता गिड्डे, बसवराज कोरे, श्रीकांत गिड्डे, रियाज नदाफ यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि ओम साई प्रतिष्ठानचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या काही वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात मदतीचा हात पुढं करणाऱ्या ओम साई प्रतिष्ठाननं आतापर्यंत तब्बल 11,000 वह्यांचं वाटप केलं आहे. यंदा आणखी बऱ्याच शाळांमधून 50,000 वह्या वाटण्याचं मोठं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. शिवराज गायकवाड यांनी यावेळी सांगितलं की गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारं साहित्य सहज उपलब्ध करून देणं हीच खरी समाजसेवा आहे. शिक्षण मिळालं तरच मुलांचं आयुष्य उजळेल, म्हणून हा उपक्रम सुरू ठेवणार आहोत.
आज खरंच आज एक भाग्यवान दिवस आहे माझ्यासाठी आणि आज आपला देश एक आधुनिक भारतच्या वाटचालीवर चालला आहे. आपला देश आज जगाच्या पाठीवर चौथ्या स्थानावर असून आज अमेरिकेसारखा देश आपल्याशी सल्ला घ्यायला येतो. आज आपण आधुनिक मेक इन इंडिया म्हणून आपले एक मॅन्युफॅक्चर तयार केलंय. त्या माध्यमातून आज आपल्याला शस्त्र असू दे, भारताचं सैन्याचं शस्त्र असू दे किंवा कुठलं यंत्रसामग्री असू दे, उद्योजकपती आता आपल्याला दुसऱ्या देशावर हात पसरण्याचा प्रसंग नाही. आज आपला देश मेक इन इंडिया या माध्यमातून स्वतः आपले एक वस्तू उद्योजक क्षेत्रातलं तयार करत आहे.
कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांनीही या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यात आणखी मुलांपर्यंत ही मदत पोहोचवावी अशी अपेक्षा व्यक्त केली.